जब नेपाल बर्बाद हमारे प्रधानमंत्री उसको मदत देते बांग्लादेश बर्बाद हो जाता है तो प्रधानमंत्री उसको मदत देते म्यानमार बर्बाद हो मोदी मदत दे दे। हो दे दे दे। जी मागच एक वर्ष झालं आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या ग्राम निधी निधी नाही पंधरा वित्त आयोगाचा कॉन्ट्रॅक्टर वीक मागा राहिले जनजीवनचा पैसा नाही कुठल्याच योजनेला निधी नाही आणि तुम्ही बाहेर देशामध्ये खैरात वाटू राहिले आता इथं महाराष्ट्राचं वातावरण नेपाळ बांगलादेश श्रीलंका म्यानमार सारखं व्हायला आलंय तुम्ही बाहेर सूटबूट घालून फिरायला लागले आणि बाहेर खैरात वाटू राहिले टॅक्स आमचा कर आमचा आणि मदत म्यानमारला मदत श्रीलंकेला मदत इकडं नेपाळला मदत चालली आमची इकडं बांगलादेशाला हा जो रस्ता आहे इथं मी झोपलो हो। हा रस्ता दोन मुख्य गावाला बाजारपेठेला जोडणारा रस्ता पहिलं गाव आहे बोरगाववरच माझी बांधकाम सभापतीचं बोरगाव गाव आहे दुसरा गाव आहे घेवराई पायगा चार किलोमीटरचा रस्ता साहेब हा थोडं पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चार किलोमीटरचा हा रस्ता आहे पाचवी पासून तर बारावी पर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी या रस्त्यानं रोज करता बाई चार किलोमीटर हे तीर्थक्षेत्राचे रस्ते भाऊ थांब हे तीर्थक्षेत्राचे रस्ते राजुरीश्वर गणपती यांचं मोरेश्वर गणपती मंदिर बोरगाव जाईत श्री संत विश्राम बाबा यांचं मंदिर गेवरई पायगा तीनशे साडेतीनशे पोरं या रस्त्याने जाय करता आणि रस्त्यानं दर शंभर मीटरला असे डॅबरे तुमले हो आमच्या देशाची खैरात बाहेर देशाला वाटणार आहे लोक आमच्या रस्ते तुम्ही कधी चांगले करणार आहे आमच्या कॉन्ट्रॅक्टरला कधी तुम्ही कामाचे पैसे देणार आहे आमच्या ग्रामपंचायतीचे कधी तुम्ही पंधरा वित्त आयोगाचे हप्ते देणार आहे देशात ही अवस्था असताना छप्पन इंचाची छाती फुगून तिकडे पैसे वाटायची खैरात वाटायची कामं तुम्ही लावली आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या ज्या बांधकाम विभागाचे अतुलजी चव्हाण साहेब आहे त्यांना निवेदन दिलं या तालुक्याचे आमदार अनुराधाताई चव्हाण आहे त्यांना निवेदन दिलं की बाबा हा रस्ता शेतकऱ्यांच्या पोरांसाठी शाळेत जाणाऱ्या गोरगरीब लेकरांसाठी गावखेड्यातली पोरं आहे गरीबाची पोर आहे सिटीत शिकायला जाऊ शकत नाही ट्यूशन लावू शकत नाही इथं बोरगाव जाऊन एक कॉलेज आहे पाच पाच पंचवीस खेड्यातली पोरं तिथं शिकायला जातात तो हा रस्ता आहे आणि त्या चार किलोमीटर जाण्यासाठी त्या इमोगल्या पावलांना चांगला रस्ता अवेलेबल करून देण्याऐवजी बाहेर बर्बाद झालेल्या देशाला आपला निधी वाटत फिरत आहे तुम्ही सरकार लोक म्हणून अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे आणि आमदार अनुरागताई चव्हाण साहेब आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब खासदार या विभागाचे तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे एक वर्ष झाला जवळपास निवेदन देऊन आमदार साहेबाला आणि बांधकाम विभागाला त्यांनी दखल सुद्धा घेतली नाही पण तुम्ही लोक काय का म्हणता हे पोरगा स्टंट करता म्हणता तुम्ही लोक काय का म्हणता हे फेमस होण्यासाठी असले नाटके करता म्हणता पण मन निवेदन दिल्यावर तुमच्या अधिकारी काम करून करत नाही चार चार महिने एक एक वर्ष होत तुम्हाला निवेदन देऊन निवेदनाला तुम्ही गांभीर्याने का घेत नाही मग असं आम्हाला काम करावं लागतं आणि मी अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे त्यांना हात जोडून विनंती करतो पुढच्या आठ दिवसात केलने, या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली याचा टेंडर विंडर केलाय तर गाडवावर बसून आदिवासासारखं नंगाट होऊन तुमच्या कार्यालयामध्ये आठ दिवसात घुसणार आहे बाबा ते तुम्ही काय करायचं ते बघून घ्या एवढंच सांगतो जय जिजाऊ जय शिवराय जय जवान जय किसान